राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Beed प्रकरण प्रचंड गाजते राज्यामध्ये आणि सगळ्यात अगोदर महाराष्ट्र पोलीस, त्यातल्या त्यात ज्या बीड पोलिसांना आपण बरेच दिवस शिव्या घालत होतो ते Beed police, C I D असतील आणि एस आय टी असेल, ह्या सगळ्या पोलिसांचं मनापासून धन्यवाद. सव्वीस दिवसानंतर का होईना तुम्ही Santosh Deshmukh यांच्या हत्येमधले मुख्य आरोपी आहेत ह्यांना पकडलं. सरेंडर न करता सरेंडर होऊ दिलं नाही, तुम्ही त्यांना जाऊन पकडलं. ह्या सगळी स्टोरी तुम्हाला सांगणार आहे की हे sudarshan ghule, कृष्णा सॉरी सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे फरार आहे, पण सुधीर सांगळे आणि sudarshan ghule हे कुठे पकडले, कसे सापडले आणि हे आत्तापर्यंत कुठे फिरत होते, सगळ्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे. पुढं पूर्ण स्टोरी लाईन सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा. आणखी एका आरोपीला अटक केलं आहे, त्या आरो दोन आरोपींना अटक केली, त्या दोघांचा काय रोल आहे? एकाचा रोल आहे मला वाटतं सिद्धार्थ सोनवणे नाव आहे त्या माणसाचं, मुलाचं, आणि त्याचा रोल आहे टीप देणं. म्हणजे ज्यावेळेला संतोष अण्णा देशमुख आपले केज तालुका पोलीस स्टेशनमधून निघाले आणि ते आपल्या घराकडे येत होते मस्साजोगकडे, ह्याची टीप दिलेली कोणाला दिलेली? sudarshan घुलेला, सिद्धार्थ सोनवणेंनी. त्या गुन्ह्यामध्ये म्हणजे टीप दिली म्हणून, मदत केली म्हणून त्याला आता मुंबईमधून अटक केलेली. आणखी एक आहेत डॉक्टर संभाजी वायबसे. आता हा व्यक्ती कोण आहे मित्रांनो? हा व्यक्ती अत्यंत महत्त्वाचा दुवा म्हणू आपण या केसमध्ये. आणि आज जे sudarshan ghule आणि हा जो सुधीर सांगळे याला अटक केली पुण्यामधून, ह्यांच्या अटके पाठीमागचा सगळ्यात मोठा सूत्रधार डॉक्टर संभाजी वायबसे. कशी स्टोरी आहे सगळं सांगतो. आपल्याला माहिती आहे की सहा तारखेला यांची भांडणं झाली, नऊ तारखेला संतोष अण्णांची हत्या करण्यात आली, ब्रुटली मर्डर केला. म्हणजे इतका बेकार पद्धतीनं त्यांची हत्या करण्यात आली की, आणि ही हत्या का करण्यात आली असावा माझा प्राथमिक असा अंदाज आहे की दहशत माजवण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो. एखाद्याला इतकं मारायचं की त्याची दहशत इतकी निर्माण करायची की बाकीच्यांनी ऑटोमॅटिक खंडणी दिली पाहिजे, आपल्याला घाबरून राहिलं पाहिजे, असा एक त्यांचा मानस असू शकतो आरोपींचा. ठीक आहे, आपण नंतर बोलू त्या मुद्द्यावरती. पण कसे सापडले हे आणि आत्तापर्यंत कुठं फरार होते? त्याच्यानंतर मित्रांनो नऊ तारखेपासून हे लोक फरार झाले. ज्यावेळेला यांना कळलं की आता केस झालेले, रजिस्टर्ड झालेले, त्याच्यानंतर ह्यांनी त्यांच्याच गावातला एक, टाकळी गावातला एक मुलगा भिवंडीमध्ये होता आणि भिवंडीमध्ये एका माजी मंत्र्याच्या, केंद्रीय माजी केंद्रीय मंत्र्याच्या फार्म हाऊसवरती म्हणा किंवा रिसॉर्टवरती किंवा बारवरती तो काम करत होता, टाकळी गावातला मुलगा. ठीक आहे, टाकळी गावातल्या मुलाला त्यांनी फोन केला आणि त्याला भेटायसाठी आले भिवंडीला. भिवंडीला आले, एक आले, दोन आले, तीन आले. पण त्याला जेव्हा कळलं की गावाकडनं हे अशा अशा पद्धतीचं कांड करून आलेले आहेत, त्याच्यानंतर त्यांनी इग्नोर केलं किंवा त्याला त्यांना थारा दिला नाही. ह्या पट्ट्यांनी काय केलं, यांच्यातल्या एकाने डॉक्टर संभाजी वायबसेला फोन केला. आता हा संभाजी वायबसे कोण आहे? परळीमध्ये, म्हणजे परळीमध्येच केज असेल, केज तालुक्यामध्ये म्हणा, केजमध्ये हा ह्याचं हॉस्पिटल आहे, डॉक्टर आहे.
प्रॅक्टिस प्रॅक्टिशर डॉक्टर आहे. ह्याची बायको वकील आहे पेशाने, ठीक आहे. पण हा डॉक्टर असून देखील ह्याचा सोबत एक व्यवसाय आहे, तो म्हणजे मुकदमाचा. आणि त्याच्यामुळं कामगार म्हणजे ऊसतोडीचं कामगार आणणं नेणं, कमी झाले तर पुरवणे आणि सगळ्या गोष्टीचं मदत करण्यासाठी त्याला कामाला पोरं पाहिजे होती, मदत पा काम करणारी पोरं पाहिजे होती आधी. त्याच्यामुळं डॉक्टर वायबसे यांनी sudarshan ghule असेल, सुधीर सांगळे असेल, कृष्ण आंधळे असेल, ह्या सगळ्यांची मदत केली. अजून काय असतील गावातली पोरं, ह्यांच्या मदतीने त्यांनी स्वतःचा मुकदमाचा व्यवसाय मोठा केला. हा तर डॉक्टर आहे, ह्याची बायको वकील आहे आणि हा स्वतः दुसऱ्या ह्याचा व्यवसाय असा आहे की हा मुकदम पण आहे. आता हा ह्याचा मुकदमाचा व्यवसाय चालू असल्यामुळं किंवा कधी एखादा ऊसतोड कामगार आपला गायब झाला, कुठे पळून गेला, तर त्याला कृष्ण हे sudarshan घुलेच्या मदतीने त्याला आणणं, मारहाण करणं किंवा परत कामावरती रुजू करणं, हे सगळं कामं, ह्या छोट्या मोठी कामं ह्या बाकीच्या पोरांना देत होते. कोण देत होते? डॉक्टर सुधीर सॉरी संभाजी वायबसे. त्यांच्यामुळे ह्यांचं चांगलं कनेक् कनेक्शन होतं. त्यामुळं ह्या तिघांपैकी एकाने भिवंडीमधून फोन केला वायबसेला. वायबसे त्यावेळेला होता नांदेडला, आपल्या ह्याला केजला. आणि त्याच्यानंतर हे लोकं भेटायला गेले नांदेडला. नांदेडला भेटले. त्याच्यानंतर ह्यांनी नांदेडमध्ये पैसे घेतले, म्हणजे वायबसे यांना पैसे दिले आणि मदत केली पळून जाण्यासाठी किंवा लपून जाण्यासाठी. यांनी प्लॅन केला की कुठे जाऊन लपा असं वगैरे तसं. आणि त्याच्यानंतर हे लोकं फरार झाले. आता वायबसे कसं पकडले किंवा पोलिसांच्या डोळ्यासमोर वायबसे कसे आले, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बातमी अशी आहे की ज्यावेळेला हत्या झाली नऊ तारखेला, त्यावेळेला हे तिघं पाच सहा जण फरार झाले. त्यावेळेला आणखी एक कपल फरार झालं. त्यांचा काही संबंधच नाही गुन्ह्याशी, पण ते फरार झाले. ते डा त्यांनी डायरेक्ट गाठलं केरळा. केरळाला गेले फिरायला, मस्तपैकी एन्जॉय बिन्जॉय केला. आणि ज्या वेळेला ते दोन चार दिवसानंतर ज्यावेळेला तपास हा सुरू झाला, त्यावेळेला पोलिसांना डाऊट आला. पोलिसांपर्यंत माहिती पोचली की याच परिसरामधला एक डॉक्टर त्याच्या बायकोसहित फरार आहे, not reachable आहे, त्याचा फोन बंद आहे, त्याचं हॉस्पिटल बंद आहे, त्याचं ऑफिस घर सगळंच बंद आहे. पोलिसांच्या डोक्यामध्ये पाल चुकचुकली की बाई हा का फरार आहे. माहिती काढली तर समजलं की sudarshan ghule, सुधीर सांगळे, बा आपले कृष्णा आंधळे आणि अजून बरेच आरोपी आहेत, ह्यांचं आणि त्या वायबसेचे व्यावहारिक संबंध होते. ह्याच्या आधी श sudarshan घुलेने आणि मदत केली होती वायबसेला इतर गोष्टींमध्ये, मुकदमाच्या व्यवसायामध्ये. नंतर असं समजल्यानंतर बरेच दिवस उ निघून गेले. नंतर टीम ह्याला गेली, केरळाला गेली, आपल्या सी आय डीची टीम टीम गेली, बीड पोलिसांची टीम गेली. पण केरळाला गेल्यानंतर तिकडे काय तो सापडला नाही. नंतर काल परवा दिवशी काल परवा दिवशी म्हणण्यापेक्षा काल रात्री तो नांदेड इथे सापडला आणि नांदेड इथून त्याच्या बायकोला आणि त्याला बीड पोलिसांनी अटक केली सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी. त्याच्यानंतर त्याला उचलला, ताब्यात घेतला, त्याला त्याच्याकडनं माहिती काढायला सुरुवात केली आणि पहिलीच माहिती मिळाली की दोन आरोपी पुण्यामध्ये लपलेत. जशी माहिती मिळाली, बीड पोलिसांनी पुणे पोलिसांना कॉन्टॅक्ट केला आणि स्थानिक पोलिसांकडून त्या आरोपींना ताब्यात घेण्यात आले पहाटेच्या वेळेला.
आता त्यांना जेलमध्ये म्हणजे कोर्टामध्ये घेऊन गेले केज पोलीस स्टेशनला, तिथून ता तालुका न्यायालयामध्ये घेऊन गेले. त्याच्यानंतर आता वकिलांनी बघा, तिडे नावाचा एक वकील आहे जो कृष्णा आंधळे हे सुधीर सांगळे आणि sudarshan ghule आणि तो सिद्धार्थ सोनवणे या तिघांना हजर केलं कोर्टामध्ये. ह्या तिघांचा एक वकील आहे तिडे नावाचा. ह्या तिडे नावाच्या वकील आता तिकडे पोलिसांनी काय सांगितलं, काय मागितलं, म्हणजे बो सांग माग बोलून मागितलं की कस्टडी द्या म्हणून, कॅज्युअली कस्टडी मागितली कसली तरी. त्याच्यानंतर त्याच्या वकिलांनी कोर्टाला सांगितलं कॅज्युअली कस्टडी मिळत नाही किंवा ह्या बेसवरती कस्टडी आपण देऊ शकत नाही, आमच्या जे आमच्या अशील आहेत, आमचे क्लायंट आहेत, ह्या क्लायंटचे गुन्हे काय आहेत हे तुम्ही सिद्ध करा, त्याच्यानंतर आम्ही कस्टडी वगैरे असं काय बरेच त्यांचा पूर्ण घटनाक्रम झाला. मुळात इतकी निर्दयी आणि क्रूरपणे ब्रुटली मर्डर करणाऱ्या व्यक्तींना वकील मिळतात कसे आणि हे वकील वकीलपत्र घेतात कसे ह्याच्यावरती देखील प्रश्न निर्मय निर्माण होणार आहे. म्हणजे पैशासाठी इतकी लालची लोकं झालेत, उद्या ह्या वकिलाचा जर कोणी खून केला तर ह्याचं वकीलपत्र देखील कोण घेणार मग? म्हणजे इतकी भयान परिस्थिती मित्रांनो की तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळत असेल. आपल्या कल्याणमध्ये देखील एक एका तेरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. त्या नराधमाला देखील वकील मिळाला. कमीत कमी वकील संघटनाने असा एक निर्णय घेतला पाहिजे की जे जे समाजाला घातक असणारे जे काही घटक आहेत अशा घटकांचे तर वकीलपत्र कमीत कमी तुम्ही घेऊ नका. पैशासाठी त्यांच्यासाठी तर तुम्ही लाचार बनू नका, कारण ते विकृती आहे आणि अशी विकृती समाजातून संपवणं हे तुमच्या आमच्या सगळ्यांचं काम आहे. हे वकील संघटनांनी देखील ठरवलं पाहिजे आणि त्यांनी विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो आता कृष्णा आंधळे फरार आहे. सुधीर सांगळे आणि sudarshan घुलेला अटक केली, पण कृष्णा आंधळे फरार आहे, तो पण एक दोन दिवसामध्ये सापडेल, कारण हे मेन जे आहेत ते दोन सापडलेत. आता ह्या घटनांमध्ये डॉक्टर वायबसेचा काही वेगळा अँगल आहे का ह्याचा देखील विचार केला जातोय, कारण ज्या दिवशी हत्या झाली आणि केस झाली त्याच्या दिवशीच हा दोघंजण नवरा बायको कसे काय फरार झाले, म्हणजे ह्यांचा आणखी काय त्या गुन्ह्यामध्ये हात आहे का पाय आहे का ह्याच्या दृष्टीने देखील सी आय डी तपास करते, एस आय टी तपास करते. उद्या न्यायालयीन चौकशी सुरू होईल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की भले बरेच दिवस झाले, भले कसं असतं बघा, आपण बोलतो की देवाच्या दारामध्ये दोन दिवस उशिरा का होईना पण न्याय मिळतो, सत्याला न्याय मिळतो. दोन दिवस उशिरा का होईना ह्या आरोपींना अटक होणं फार गरजेचं होतं, ते अटक झालेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की या आरोपींना फासावर लटकवण्यासाठी एक चांगले वकील नेमणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेला पोलीस चार्जशीट दाखल करतील त्यावेळेला सगळा रोल हा रोल हा वकिलांचा आहे, सरकारी वकील.
आणि बाकीचा सगळ्या ज्युडिशरी सिस्टमचा आहे, त्यामुळे पोलिसांचा रोल तिथून संपून जाईल. कधी ज्यावेळेला चार्जशीट दाखल होईल तोपर्यंत अजून बराच कालावधी जाईल, कारण बरेचसे पुरावे हे अजून हे करायचे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की हे सराईत गुन्हेगार आहेत, संघटित गुन्हेगार, जे dhananjay deshmukh आहेत, santosh Deshmukhांचे बंधू, पहिल्या दिवसापासून सांगतात की हे सगळे संघटित गुन्हेगार आहेत, हे काय कालचे आजचे गुन्हेगार नाहीत आणि ह्यांनी काही चुकून मर्डर केलेला नाही आहे. हा ह्यांचा पेशा आहे. ह्यातला हा sudarshan ghule, ह्याच्यावरती पाठीमागच्या दहा वर्षामध्ये दहा गंभीर गुन्हे आहेत. गंभीर मु-, गुन्हे म्हणजे मारहाण करणं, खंडणी ग-, ग-, गोळा करणं, अ, परत तुम्हाला सांगतो एखादं अपहरण करणं, असल्या गंभीर गुन्ह्यामध्ये दहा वर्षामध्ये दहा केसेस झाले त्या माणसावरती. विष्णू चाटे क्लीन होता, म्हणजे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा नव्हता, परंतु या मर्डर केसमध्ये समर्थन देणारा म्हणा किंवा सपोर्ट करणारा हा विष्णू चाटे होता. आणि कुठे ना कुठं वाल्मिक कराड यांचं नाव या केसमध्ये जोडण्यात येतंय किंवा जोडलं जोडतंय जुटतंय, कारण जी खंडणी मागितली हा सगळा खंडणीचा हा ही लिंक इथं लागत जाते हत्येपर्यंत. त्याच्यामुळे डेफिनेटली जर असं असेल तर उद्या तपासामध्ये तर निष्पन्न होईलच, परंतु वाल्मिक कराड देखील याच्यामध्ये तीनशे दोनचा आरोपी होऊ शकतो, कारण ह्यांनी खंडणी मागितली नसती तर ही हत्या झालीच नसती, ती पोरं तिथे गेली नसती. म्हणजे ते तुम्हाला मी सांगितले बऱ्याच वेळा, लिंक लागते तिथून, जिथून स्टार्ट पॉईंट होतो एंड हत्येवरती येतो. त्याच्यामुळे त्या लिंकमध्ये जितके जितके डॉट आहेत त्या सगळे डॉट अडकणार तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये. आता सुधीर आपले कृष्णा आंधळे जो आहे आरोपी, ह्याला पोलिसांनी पोलीस कधीपर्यंत अटक करतील आणि ह्या आरोपींना, ह्या जे आरोपी आहेत, आरोपी म्हणण्यापेक्षा ही हैवान आहेत, जनावर आहेत, ह्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षा व्हावी, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.